नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Googly Mathematics या यूट्यूब चॅनलवरती. अंकात्मक बेरजेच्या चौथ्या लेक्चरमध्ये आपण वर्ग आणि वर्गमूळ व घन आणि घनमूळ या टॉपिकमध्ये अंकात्मक बेरजेचा वापर कसा केला जातो हे पाहूयात. या अगोदर आपण अंकात्मक बेरजेच्या पहिल्या लेक्चरमध्ये बेरीज आणि वजाबाकी यामध्ये अंकात्मक बेरजेचा वापर कसा केला जातो, दुसऱ्या लेक्चरमध्ये गुणाकार आणि भागाकार या टॉपिकमध्ये अंकात्मक बेरजेचा वापर कसा केला जातो आणि तिसऱ्या यामध्ये आपण सर्व टॉपिकमध्ये अंकात्मक बेरजेचा वापर करून कसे कॅल्क्युलेशन विदिन सेकंड केले जातात हे पाहिले आहे. आज आपण वर्ग आणि वर्गमूळ व घन आणि घनमूळ यामध्ये अंकात्मक बेरजेचा वापर कसा केला जातो हे पाहूया. चला तर अगोदर आपण वर्ग आणि वर्गमूळमध्ये अंकात्मक बेरजेचा वापर कसा केला जातो ते पाहूया. चला तर आपण टॉपिकला सुरुवात करूया. बघा, पूर्ण वर्ग संख्येची अंकात्मक बेरीज कशी काढायची, पूर्ण वर्ग संख्येची अंकात्मक बेरीज कशी काढायची. बघा, पूर्ण वर्ग संख्या म्हणजे 1, 1चा वर्ग 1, त्याची अंकात्मक बेरीज आली 1. बघा, नंतर 2, 2चा वर्ग 4, 4ची अंकात्मक बेरीज आली 4. 3चा वर्ग 9, 9ची अंकात्मक बेरीज आली 9. 4, 4चा वर्ग 16, 16ची अंकात्मक बेरीज आली 7, 6 आणि 1 7. 5, 5चा वर्ग 25, 25ची अंकात्मक बेरीज आली 2 आणि 5 7. 6, 6चा वर्ग 36, 36ची अंकात्मक बेरीज आली 9. 7, 7चा वर्ग 49, 49ला हे 9 कॅन्सल झालं, राहिले 4. अंकात्मक बेरीज आली 7च्या वर्गाची 4. 8, 8चा वर्ग 64, 64ची अंकात्मक बेरीज आली 10 आणि 10ची अंकात्मक बेरीज आली 1, 1 अधिक 0 1. बघा, 9चा वर्ग 81, 81ची अंकात्मक बेरीज 8 आणि 1 9. बघा, 10, 10चा वर्ग 100, 100ची अंकात्मक बेरीज 1च येणार, 1 अधिक 0 अधिक 0 बरोबर 1. बघा आता 11, 11चा वर्ग 121, 121ची अंकात्मक बेरीज 1 अधिक 2 अधिक 1 बरोबर 4. बघा, 12चा वर्ग 144, 144ची अंकात्मक बेरीज 1 अधिक 4 5, 5 आणि 4 9. बघा, 13चा वर्ग, 13चा वर्ग 169, 169ची अंकात्मक बेरीज ह्या 9 कटला 6 आणि 1 7. बघा, 14चा वर्ग 196, 196ला हे 9 कटला 6 आणि 1 7. 15चा वर्ग 225, 5 आणि 2 7, 7 आणि 2 9. अंकात्मक 15च्या वर्गाची अंकात्मक बेरीज आली 9. 16, 16चा वर्ग 256, 256, 5 आणि 2 7, 7 आणि 6 13, 13ची अंकात्मक बेरीज आली 4. 7, 17, 17चा वर्ग 289, 289मध्ये हा 9 कॅन्सल झाला, 8 आणि 2 10, 10ची अंकात्मक बेरीज आली 1. 18, 18चा वर्ग 324, 324, 4 आणि 2, 4 आणि 2 6, 6 आणि 3 9. 18च्या वर्गाची अंकात्मक बेरीज आली 9. 19, 19चा वर्ग 361, 3 आणि 6 9 झाले, राहिला 1 अंक. 19च्या वर्गाची अंकात्मक बेरीज आली 1. बघा, 20, 20चा वर्ग 400, 400ची अंकात्मक बेरीज आली 4. बघा, 21, 21चा वर्ग 441, 441ची अंकात्मक बेरीज आली 4 आणि 4 8, 8 आणि 1 9. अंकात्मक 21च्या वर्गाची अंकात्मक बेरीज आली 9. 22, 22चा वर्ग 484, 400, 4 आणि 8 12, 12 आणि 4 16.
16ची अंकात्मक बेरीज आली 7. तसंच 23, 23चा वर्ग 529, 529 मधले हे 9 कॅन्सल झाले, 5 आणि 2 7. बघा 24, 24चा वर्ग 576, 576 म्हणजे 5 आणि 7 12, 12 आणि 6 18, 18ची अंकात्मक बेरीज आली 9, 5 आणि 7 12, 7 आणि 5 12, 12 आणि 6 18, 18ची अंकात्मक बेरीज आली 9. बघा तसेच खाली या 25, 25चा वर्ग 625, 625मध्ये 6 आणि 2 8, 8 आणि 5 13, 13ची अंकात्मक बेरीज आली. तसंच आपण कंटिन्यू करत गेलं तर फक्त 1 4 9 7, 7 4 7 9 4 1, फक्त हे 4 अंक आपल्याला रिपीट होणार आहेत. पूर्णवर्ग संख्येची अंकात्मक बेरीज, पूर्णवर्ग संख्येची अंकात्मक बेरीज प्रत्येक वेळी 1 4 7 9च येते. पूर्णवर्ग संख्येची अंकात्मक बेरीज प्रत्येक वेळी 1 4 9 1 4 7 9 यापैकीच येते. ही एक IMP note आहे, कशी आहे ती पुढे तुम्हाला कळून जाईल, फक्त हे लक्षात ठेवा. आणि पूर्णवर्ग संख्येच्या एकक स्थानी कधीच 2 3 7 8 येत नाही. पूर्णवर्ग संख्येच्या एकक स्थानी 2 3 7 8 कधीच येत नाही. बघा इथे, बघा इथे 1, इथे 4, इथे 9, इथे 6 एकक स्थानी, इथे 5 एकक स्थानी, इथे 6 एकक स्थानी, इथे 9 एकक स्थानी, इथे 4 एकक स्थानी, इथे 1 एकक स्थानी, इथे 0 एकक स्थानी. बघा इथे तसं 1 एकक स्थानी, 4 एकक स्थानी, 9 एकक स्थानी, 14च्या वर्गाच्या 6 एकक स्थानी, 15च्या वर्गाच्या 5 एकक स्थानी, 16च्या वर्गाच्या 6 एकक स्थानी, इथं 9, इथं 4, इथं 1, इथं 0, इथं 1, इथं 4, इथं 9, इथं 6, इथं 5. बघा आहे का 2 आहे का कुठे इथे एकक स्थानी? नाही. 3 आहे का? बघा नाही. 7 आहे का? नाही. 8 आहे का? नाही. त्यामुळे जर एक पूर्णवर्ग संख्येमध्ये जर 8 7 2 8 7 3 आणि 2 दिलेले असेल तर ते संख्येचा पूर्णवर्ग न होत नाही, निघत नाही. चला तर अंकात्मक बेरजेचा वापर वर्ग आणि वर्गमूळमध्ये कसा केला जातो हे पाहूयात. आजचे पहिले एक्झाम्पल आहे मुंबई लोहमार्ग पुणे लोहमार्ग 2024 मध्ये विचारलेले. आपल्याला प्रश्नामध्ये काय दिले? 85चा वर्ग किती? सुरुवातीला आपण 85चा वर्ग कसा काढायचा ते बघूयात. 85, 85चा वर्ग 8 आणि 5 13, अंकात्मक बेरीज आली 13, अंकात्मक 13, 13 अंक 8 आणि 5 13, 13ची अंकात्मक बेरीज आली 4. आपल्याला काढायचा आहे 4चा वर्ग. 4चा वर्ग आहे 16, 16ची अंकात्मक बेरीज किती आली? 7. बघा अंकात्मक आपली प्रश्नाची अंकात्मक बेरीज आली 7, ती कोणत्या पर्यायामध्ये आहे ते आपण पाहून घेऊयात. 7 आणि 2 9, 2 आणि 5 आले 7, 7 आणि 2 9 याची अंकात्मक बेरीज आली 2, 7 आणि 2 9 याची अंकात्मक बेरीज आली 1, 7 आणि 2 9 याची अंकात्मक बेरीज आली 6.
बघा आपलं अंकात्मक बेरीज काय आलेली आहे 7, जी की कोणत्या पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक 1. वाटलं तर तुम्ही मोबाईलवर 85 गुणिले 85 करून पाहू शकता. बघा आता आपण येऊ दुसऱ्या एक्झाम्पलकडे. आपले दुसरे एक्झाम्पल आहे मुंबई शहर चालक 2024 मध्ये विचारलेले. बघा 235चा वर्ग काढलाय. असा तुम्ही 235चा वर्ग काढायला गेले तर 4-5 प्रश्नाचा टाइम ह्याचा वर्ग काढण्यातच निघून जाईल. बघा इथे किती सोप्या पद्धतीने होऊन जाईल ते पाहूयात आपण. 235, 235चा वर्ग आपण 235चा वर्ग काढत बसायचा नाही, 235ची अंकात्मक बेरीज करायची. 5 आणि 3 8, 8 आणि 2 10, 10ची अंकात्मक बेरीज आली 1. आपल्याला काढायचा आहे 1, 1चा वर्ग 1. बघा आता हे किती सोपं आलं. आता हे अंकात्मक बेरीज 1 कोणत्या पर्यायात येते ते पाहूयात. 5 आणि 5 10, 10 आणि 5 15, 15 आणि हे 2 आणि 2 4, 15 आणि 4 19, 19, 19मध्ये हे 9 काटला. पहिल्या पर्यायाची अंकात्मक बेरीज आली 1. आता दुसऱ्या पर्यायाकडे येऊयात. 5 आणि 5 10, 6 आणि 2 8, 8 आणि 2 10, 10 आणि 10 20, 20ची अंकात्मक बेरीज आली 2. तसंच खालच्या पर्यायाकडे येऊयात. 5 आणि 5 10, 10 आणि 2 12, 12 आणि 3 15, 15 आणि 5 20. दुसऱ्या पर्यायाची पण अंकात्मक बेरीज आली 20, म्हणजेच अंकात्मक बेरीज आली 2. 5 आणि 5 10, 3 आणि 2 5, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21, 21ची अंकात्मक बेरीज आली 3. बघा आपली प्रश्नाची अंकात्मक बेरीज काय आलेली आहे 1, जी की कोणत्या पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक 1. बाकी कोणते दोन पर्याय सेम आले ते प्रश्न नंतरचा राहिला. अगोदर आपण प्रश्न सॉल्व, जरी तुम्ही ऑप्शन सॉल्व केला असला तरी वर्ग वर्गमूळ घन घनमूळ काढत असताना अगोदर प्रश्नाची अंकात्मक बेरीज काढायची आणि नंतर पर्यायाची अंकात्मक बेरीज काढायची, कारण आपलं ॲप्रॉक्झिमेशनमध्ये सुद्धा आन्सर निघू शकतं. ॲप्रॉक्झिमेशनमध्ये आन्सर कसे काढायचे याचे एक्झाम्पल मी पुढे घेतलेले आहेत. सध्या तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा की वर्ग वर्गमूळ आणि घन घनमूळमध्ये आपण अगोदर प्रश्नाची अंकात्मक बेरीज काढू आणि नंतर पर्यायाची अंकात्मक बेरीज काढू. जर पर्यायामध्ये अंकात्मक बेरीज सेम आली तर तिथे ॲप्रॉक्झिमेशनची कन्सेप्ट कशी लावायची हे मी तुम्हाला त्या एक्झाम्पलमध्ये सांगेल. चला तर आता आपण तिसरे एक्झाम्पल पाहूयात. तिसरे एक्झाम्पल मुंबई शहर पोलीस 2024मध्ये विचारलेले आहे. चला अगोदर आपण प्रश्नाची अंकात्मक बेरीज काढून घेऊयात. 245चा वर्ग काढायचा आहे आपल्याला. बघा इथे 5 आणि 4 आपल्याला प्रश्नाची अंकात्मक बेरीज काढायची, त्या 5 आणि 4 9 झालं, 9ला आपण 0 पकडतात, राहिलं 2. आपल्याला 2चा वर्ग काढायचा आहे, म्हणजे 2च्या अंकात्मक प्रश्नाची अंकात्मक बेरीज झाली 2, त्याचा आपल्याला वर्ग काढायचा आहे. 2चा वर्ग आला 4. बघा अंकात्मक बेरीज आली 4. बघा आता ही कोणत्या पर्यायामध्ये येते ते आपण पाहून घेऊयात. 5 आणि 2, 5 आणि 2 आले 7, 8 आणि 5 13, 13 13 7 20, 20ची अंकात्मक बेरीज आली 2. आता दुसऱ्या प्रश्नाकडे येऊयात. 6 आणि 1 7, 7 आणि 2 9 झाले. बघा इथे आली अंकात्मक बेरीज 5. आता या पर्यायाकडे येऊयात. 7 आणि 2 9 झाले, 5 आणि 5 10, 10 आणि 2 12, 12ची अंकात्मक बेरीज आली 3. आता तिसऱ्या पर्यायाकडे येऊयात. 6 आणि 5 11, 11 आणि 2 13, 13ची अंकात्मक बेरीज आली 4. बघा कोणत्या पर्यायामध्ये अंकात्मक बेरीज 4 आली? चौथ्या पर्यायामध्ये. बघा किती सोप्या पद्धतीने सॉल्व्ह झालं ना, तुम्हाला गुणाकार करायची गरज आहे ना काय करायची गरज आहे. आता आपण येऊ चौथ्या प्रश्नाकडे. चौथा प्रश्न मुंबई कारागृह पोलीस 2024 मध्ये विचारलेला आहे. बघा आता आपल्याला इथे वर्गमूळ काढायचे, आपल्याला इथे पूर्ण वर्ग दिलेले आहेत आणि त्याचं वर्गमूळ काढायचं आहे. बघा आपण सुरुवातीला प्रश्न सॉल्व्ह करून घेऊयात. आता इथे डायरेक्ट जशास तसं लिहून घ्यायचं. 11,881 याची आपल्याला काढायची अंकात्मक बेरीज. 8 आणि 1 9, 8 आणि 1 9, प्रश्नाची अंकात्मक बेरीज आली 1, जी की कोणत्या पर्यायामध्ये येते ते पाहूयात. बघा इथे 9, हे 9 कॅन्सल झालं, इथे आला 1, पण इथे आपल्याला वर्ग करायचा, पर्यायाचा वर्ग करायचा. 1चा वर्ग 1, पुन्हा खाली या 9, हे 9 कॅन्सल झालं, 1 आणि 1 2, 2चा वर्ग आला 4, 1 आणि 1 2, 2चा वर्ग आला 4, 1 आणि 1 2 आणि 1 3, 3चा वर्ग आला 9. कोणत्या आपल्या प्रश्नाची अंकात्मक बेरीज काय आलेली आहे? 1, जी की कोणत्या पर्यायामध्ये आहे? पहिल्या. तुम्ही वाटलं तर हा प्रश्न क्रॉस व्हेरीफाय करू शकतात बुकमध्ये किंवा याचे आन्सर मोबाईलवर काढू शकता, आन्सर चुकणार नाही. बघा आता आपण येऊ पाचव्या प्रश्नाकडे. हा पाचवा प्रश्न देखील तुमचा policebharti 2024 मध्ये विचारलेला आहे. बघा प्रश्न काय आहे? वर्गमुळात 21,025 चा वर्ग काय? बघा सुरुवातीला आपण प्रश्न सॉल्व्ह करून घ्यायचा. वर्गमुळामध्ये 21,025, 21,025 याची अंकात्मक बेरीज आपण काढूयात. 5 आणि 2 7, 7 आणि 2 9, हे कॅन्सल झालं, राहिला फक्त 1. आपली अंकात्मक बेरीज आली 1. बघा आता आपण प्रश्नाकडे येऊयात. आता आपण येऊयात पर्यायांकडे. 5 आणि 5 10, 10 आणि 1 11, 11, 11ची अंकात्मक बेरीज आली 2, आपल्याला त्याचा करायचा आहे वर्ग, 2चा वर्ग आला 4. तसं या पर्यायाकडे 4, 5 आणि 4 9 कॅन्सल झाला, तिथं राहिला 1, 1चा वर्ग आला 1. इथे या 5 आणि 3 8, 8 आणि 1 9, 9चा वर्ग आला 81, 81ची अंकात्मक बेरीज आली 9. बघा 5 आणि 6 11, 11 आणि 1 12, 12ची अंकात्मक बेरीज आली 3, 3चा वर्ग आला 9. पण आपली प्रश्नाची अंकात्मक बेरीज काय आलेली आहे? 1, जी की कोणत्या पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक बी. बघा किती सोप्या पद्धतीने झाले. तुम्हाला ना रूट फाइंड करायची गरज पडली, म्हणजे वर्गमूळ फाइंड करायची गरज ना पडली, ना कोणते कॅल्क्युलेशन गुणाकार भागाकार करायची गरज पडली. फक्त अंकात्मक बेरजेद्वारे किती सोप्या पद्धतीने सॉल्व्ह झालं. आता येऊयात आपण सहाव्या प्रश्नाकडे. सहावा प्रश्न पुणे लोहमार्ग 2024 मध्ये विचारलेला आहे.
बघा, या प्रश्न काय आहे? वर्गमुळात 41,209 त्याचा वर्ग काढायचा आपल्याला. सुरुवातीला आपण प्रश्नाची अंकात्मक बेरीज काढून घेऊयात. 41,209 याची अंकात्मक बेरीज आपण काढून घेऊयात. बघा, हे 9 तर इथेच कॅन्सल झालं, 4 आणि 1 5, 5 आणि 2 7. प्रश्नाची अंकात्मक बेरीज आली 7, जी की कोणत्या पर्यायामध्ये आहे ते आपण पाहूयात. 3 आणि 1 4, 4चा वर्ग 16, 16ची अंकात्मक बेरीज आली 7, 3 आणि 2 5, 5चा वर्ग 25, 25ची अंकात्मक बेरीज आली 7, 3 आणि 3 6, 6चा वर्ग 36, 36ची अंकात्मक बेरीज आली 9, 4 आणि 3 7, 7चा वर्ग 49, 49मध्ये हे 9 कॅन्सल झाला. आता अंकात्मक बेरीज आली 4. आता तुम्ही सगळे कन्फ्यूज होताल. आपली प्रश्नात अंकात्मक बेरीज आलेली आहे 4 आणि इथे दोन पर्यायाची अंकात्मक बेरीज आलेली आहे 4. तर इथे आपण ॲप्रॉक्झिमेशनची कन्सेप्ट लावणार आहोत. ॲप्रॉक्झिमेशन म्हणजे समरूपता. ॲप्रॉक्झिमेशनच्या कन्सेप्टद्वारे कोणता पर्याय बरोबर येते हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, सुरुवातीला घ्या 103. बघा, हे 41,209, 103 हे कशाच्या जवळ आहे? 100च्या. 100चा वर्ग काय असतो? 100चा वर्ग असतो 1 1 2 3 4. 100चा वर्ग असतो 10,000. 100चा वर्ग काय असतो? 10,000. आता दुसऱ्या पर्यायाकडे येऊ. 203, 203, 203 हे कशा जवळ आहे? 200च्या. 200चा वर्ग काय आहे? 2चा वर्ग 4 आणि त्यापुढे 4 0 म्हणजे 40,000. 200चा वर्ग आहे 40,000. 200चा वर्ग आहे 40,000. बघा, आपला प्रश्न काय आहे? प्रश्नात आपल्याला वर्गमूळ कशाचं काढायचं आहे? 41,209. आता तुम्हीच ठरवा, 41,209 हे 1000च्या जवळ आहे की 4000च्या जवळ आहे? 40,000 जवळ आहे. सॉरी, 41,209 हे 10,000च्या जवळ आहे की 40,000 जवळ आहे? तुम्हाला इथे दिसत आहे की 40,000 जवळ आहे, म्हणून आपलं उत्तर आले 203. वर्गमुळात 41,203 209चं वर्ग आहे 203, वर्गमूळ आहे 203. आता आपण येऊ प्रश्न क्रमांक 7 कडे. प्रश्न क्रमांक 7चे वर्गमूळ काढायचे आहे. हा प्रश्न चंद्रपूर पोलीस 2023 मध्ये विचारलेला आहे. बघा, प्रश्न काय आहे? वर्गमुळात 0.5929चे वर्गमूळ काढा. आपण सुरुवातीला प्रश्न लिहून घ्या, 0.5929. बघा, आपण प्रश्नाची अंकात्मक बेरीज काढून घेऊ. इथे हे 9 कॅन्सल झाला, इथे 9 कॅन्सल झाला, राहिले 5 आणि 2 7. प्रश्नाची अंकात्मक बेरीज झाली 7, जी की कोणत्या पर्यायामध्ये आहे ते आपण पाहूयात. बघा, 6 आणि 6 12, 12 आणि 7 19, 19मध्ये हे 9 कॅन्सल राहिला 1, 1चा वर्ग काढायचा, 1चा वर्ग 1 आला. 7 आणि 7 14, 14ची अंकात्मक बेरीज आली 5, 5चा वर्ग आला 25, 25ची अंकात्मक बेरीज आली 7. तसेच इथे या 8 आणि 3 11, 11 11, 11ची अंकात्मक बेरीज आली 2, 2चा वर्ग आला 4. तसेच इथे त्या 8 आणि 3 11, 11ची अंकात्मक बेरीज आली 2, 2चा वर्ग आला 4. बघा आपली प्रश्नाची अंकात्मक बेरीज काय आलेली आहे 7, जी की कोणत्या पर्यायामध्ये आहे, पर्याय क्रमांक बी. बघा किती सोप्या पद्धतीने आले. जिथे तुम्ही कन्फ्यूज होत होता की पॉईंट्स आल्यास तर एवढी भीती वाटत होती, ते आज किती इझिली सॉल्व्ह झालेलं आहे. चला तर आता आपण येऊ प्रश्न क्रमांक 8कडे. बघा प्रश्न क्रमांक 8 हा प्रश्न तर काही जणाला बघूनच घाम फुटतो आणि हा प्रश्न सॉल्व्ह करायला 7 ते 8 एक्झाम्पलचा टाईम एकटा हा प्रश्न घेत असतो, पण हा आपण मोजून 10 सेकंदात करू. किती? मोजून 10 सेकंदात. पण इथे मला तुम्हाला एक्सप्लेन करायला टाईम लागेल. तुम्ही हा प्रश्नाचं उत्तर 10 नाही तर 5 सेकंदामध्ये काढू शकता, ते पण विदाऊट पेन पेपर. पण इथे मला तुम्हाला एक्सप्लेन करण्यासाठी टाईम लागेल आणि हे तुम्हाला इझिली एक्सप्लेन करून सांगेल मी. बघा सुरुवातीला प्रश्न लिहून घेऊ. 999चा वर्ग वजा 998चा वर्ग. बघा इथे 9 9 9 9 9 9 कॅन्सल झालं, याची अंकात्मक बेरीज आली 9. बघा इथे हे 9 आणि हे 9 कॅन्सल, इथे अंकात्मक बेरीज आली 8. बघा खाली या, आपल्याला 9चा वर्ग वजा 8चा वर्ग करायचा आहे, म्हणजे 9चा अंकात्मक बेरीज 9चा वर्ग वजा अंकात्मक बेरीज 8चा वर्ग. 9चा वर्ग 81, 81ची अंकात्मक बेरीज आली 9 वजा 8चा वर्ग 64, 64ची अंकात्मक बेरीज आली 10, 10ची अंकात्मक बेरीज आली 1. म्हणजे आपल्याला पहिल्या 81ची अंकात्मक बेरीज आली 9 आणि 64ची अंकात्मक बेरीज आली 1. 9 मधून 1 गेला, राहिले 8. आता हे 8 आपण कोणत्या पर्यायामध्ये होतात ते पाहूयात. बघा पर्याय क्रमांक 1 ची तर अंकात्मक बेरीज 1 येत आहे. आता पर्याय क्रमांक 2 कडे येऊयात. 6 आणि 3 9, 5 आणि 1 6 आले. बघा इथे हे 9 आणि हे 9 कॅन्सल झालं, 7 आणि 1 8, इथे आपली आली अंकात्मक बेरीज 8 आणि 2 आणि 1 3. आपली कोणत्या प्रश्नाची अंकात्मक बेरीज 8 आली, कोणत्या पर्यायाची अंकात्मक बेरीज 8 आलेली आहे, पर्याय क्रमांक 3. बघा किती सोप्या पद्धतीने झाले. जिथे या एक्झाम्पलला सॉल्व करायला मुले घाबरतात आणि जे सॉल्व करतात त्यांना पण 7 ते 8 एक्झाम्पलचा टाईम या एका गणिताला लागतो, ते आपण मोजून 10 सेकंदात सॉल्व केलं. किती? 10 सेकंदामध्ये. चला आता आपण खाली येऊयात. हा SSC CPO 2022मध्ये जे की एक पोलीसची, दिल्ली पोलीसची जॉब आहे, त्यामध्ये विचारलेलं आहे. बघा हे कॅल्क्युलेशन बघून तर बरेच जण क्वेश्चनच सोडून देतात, पण हे सुद्धा क्वेश्चन आपण 10 सेकंदमध्ये कसा सॉल्व्ह करू ते पाहूयात. बघा सुरुवातीला प्रश्नाची अंकात्मक बेरीज काढूयात. 8 आणि 1 9 कॅन्सल झाला. आता मी खाली लिहित नाही, इथेच कॅन्सल करतो. 8 आणि 1 9, 9 कॅन्सल झालं, इथे राहिला 1. बघा इथे हे 9 कॅन्सल झाला, 1 आणि 1 2, 7 आणि 1 8, 8 आणि 1 9, याची अंकात्मक बेरीज झाली 9. तसं इथे 5 आणि 1 6, 6 आणि 1 7, यांची अंकात्मक बेरीज झाली 7. बघा इथे 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, याची अंकात्मक बेरीज झाली 4, 6 आणि 1 7, 7 आणि 1 8, याची अंकात्मक बेरीज झाली 8. इथे 1 आणि 1 2 आणि 1 3. आता जे आले ते मी खाली लिहून घेतो. इथे आहे 1 पण वर्ग आहे, एकचा वर्ग आणि एकचा वर्ग असतो 1, एकचा वर्ग असतो 1, अंकात्मक बेरीज 1 आली आणि त्याचा वर्ग आला 1. वजा इथे 2, 2 गुणिले 9, 9 दोन्ही 18, पण इथे 9चा कशासोबत गुणाकार केला तरी अंकात्मक बेरीज काय येते 9, म्हणून इथे जशास तसे 9 लिहिले. वजा इथे अधिक 7 चोक 28, 28ची अंकात्मक बेरीज आली 10 आणि 10ची अंकात्मक बेरीज आली 1. बघा इथे अंकात्मक बेरीज आली ती 7 आणि इथे आली ती गुणाकारामध्ये 4, 7 गुणिले 4चा गुणाकार 7 चोक 28, 28ची अंकात्मक बेरीज आली 10 आणि 10ची अंकात्मक बेरीज आली, जी अंकात्मक बेरीज आली ती मी इथं लिहून घेतली. वजा 8 त्रिक 8 त्रिक 24, 24ची अंकात्मक बेरीज आली 6. बघा 1 1 1 1 6 याची अंकात्मक बेरीज आली ती 8 आणि 111ची अंकात्मक बेरीज आली ती 3, 8 गुणिले 3 8 त्रिक 24, 24ची अंकात्मक बेरीज आली 6. बघा आपण आपल्या आता अंकात्मक बेरीज काय आलेली आहे 1 वजा 9 अधिक अधिक 9 अधिक 1 वजा 6. बघा इथे 9 आले आहे पण वजामध्ये आलेले आहे, म्हणून आपण इथे 9ला कॅन्सल करणार नाहीत, 9ला कॅन्सल करणार नाहीत. अगोदर आपण बघा प्लस प्लसची मायनस मायनसची पेर लावून घेऊ. 1 इथे +1 आणि इथे +1, अधिक 1 आणि अधिक 1 अधिक 2. बघा इथे वजा 9 आणि इथे वजा 6 आहे, वजा 9 आणि वजा 6 आले वजा 15, पण वजा 15ची अंकात्मक बेरीज काय आली 6. बघा अधिक 2 वजा 6 अधिक 2 वजा 6 बरोबर वजा 4. पण तुम्हाला काय सांगितले आहे, जेव्हा केव्हा प्रश्नामध्ये वजाचे चिन्ह अंकात्मक बेरजेला वजाचे चिन्ह येईल तेव्हा पटकन आपण वजा त्यामध्ये 9 मिसळून घेऊ. वजा 4 अधिक 9 बरोबर अधिक 5. आता हे अधिक 5 कोणत्या पर्यायामध्ये आहे, पर्याय क्रमांक डी. बघा हा प्रश्न किती इझिली सॉल्व्ह झाला. कुठे इथे गुणा इथे वर 1118चा वर्ग काढायचा, पुन्हा 1019चा 1017 सोबत गुणाकार, पुन्हा 1015चा 1012 सोबत गुणाकार, वजा 1016चा 1011 सोबत गुणाकार. इथे जिथे हा क्वेश्चनला मुलाला भीती वाटते तो आपण किती इझिली सॉल्व्ह केला. यावरून तुम्हाला कळत असेल की येणाऱ्या सर्व चॅप्टरमध्ये आपण किती इझिली आणि सोप्या पद्धतीने ही कन्सेप्ट शिकणार आहोत. अंकात्मक बेरजेची कन्सेप्ट ही पर्याय बरोबर येतात ते फेल होते, पण वर्ग वर्गमूळ आणि घन घनमूळमध्ये अंकात्मक बेरजेची कन्सेप्ट फेल होत नाही, कारण फेल झाली तर तिथे ॲप्रॉक्झिमेशनवरून आपण आन्सर काढू शकतो. आता चला तर आता आपण अंकात्मक बेरजेमधलं शेवटचं उदाहरण पाहणार आहोत. बघा उदाहरण वाचून घेऊया. 3 लगातार विषम नैसर्गिक संख्याची बेरीज 375 आहे, त्यामधील सर्वात लहान संख्येचा वर्ग किती असेल? बघा 3 लगातार विषम नैसर्गिक संख्यांची बेरीज 375 आहे, त्यामधील सर्वात लहान विषम संख्येचा वर्ग किती असेल? हा प्रश्न आपल्याला तलाठी 2024 मध्ये विचारलेला आहे. बघा विषम संख्या, कोणतीही विषम संख्या कधी तयार होते?
जेव्हा विषम संख्येमध्ये समसंख्येची बेरीज केली जाईल, कारण विषम संख्येमध्ये विषम संख्येची बेरीज केल्यानंतर समसंख्या होते. विषम संख्येमध्ये विषम संख्येची बेरीज केल्यानंतर समसंख्या होते, जे की मी तुम्हाला संख्या या चॅप्टरमध्ये व्यवस्थित एक्सप्लेन करून देईल. फक्त इथे एवढे लक्षात ठेवा की विषम संख्येमध्ये विषम संख्येची बेरीज केल्यानंतर समसंख्या होते. आता इथे प्रश्नामध्ये आपल्याला बेरीज करायची आहे. विषम संख्येमध्ये तीन विषम संख्या तयार करण्यासाठी आपल्याला विषम संख्येमध्ये समसंख्येची बेरीज करावी लागेल. बघा, आपण सुरुवातीची विषम संख्या n पकडू, दुसरी विषम संख्या n अधिक 2, कारण आपल्याला समसंख्येची बेरीज करायची विषम संख्येमध्ये. तिसरी विषम संख्या आपण n अधिक 4 पकडू आणि यांची बेरीज आपल्याला काय दिलेली आहे 375. आता पुढे बघा, हे n अधिक हे n अधिक हे n, 3 n अधिक 2 2 4 6, 2 4 6, बघा बरोबर 375. बघा खाली या, 3 n हे इथे अधिक 6 आहे, इकडे गेल्यानंतर वजा 6, 3 n अधिक 3 n बरोबर 375 वजा 6. खाली या, 3 n बरोबर 375 मधून 6 गेले, 375 मधून 6 गेले, राहिले 369. बघा हे 3 आहे, हे 3 इकडे 3 गुणिले n आहे, 3 n इकडे गुणाकारात, इकडे गेल्यानंतर भागाकारात, n बरोबर 369 छेदस्थानी 3. आता या 3 न याला भागाकार करून घेऊ, 3 1 3, 3 1 3, 3 2 6, 3 3 9. बघा n बरोबर आलं 123, पण आपल्याला आणि n हेच सर्वात लहान संख्या आहे आणि आपल्याला लहान संख्येचा वर्ग काढायचा आहे, म्हणून आपण n चा वर्ग काढूयात. n चा वर्ग बरोबर 123चा वर्ग. आता 123ची अंकात्मक बेरीज काढून घेऊयात. 3 2 5, 5 आणि 1 6, 6चा वर्ग, 6चा वर्ग आला 36 आणि 36ची अंकात्मक बेरीज आली 9. आता ही आपण कोणत्या पर्यायामध्ये आहेत ते पाहूयात. बघा पहिला पर्याय पाहून घेऊयात. पहिल्या पर्यायामध्ये इथे तर हे 9 कॅन्सल झालं. बघा 5 आणि 1 6, 6 आणि 1 7, 7 आणि 1 5 आणि 1 6, 6 आणि 1 7, 7 आणि 2 9. बघा इथे तर अंकात्मक बेरीज 9 आली, कारण 5 आणि 1 6, 6 आणि 1 7, 7 आणि 2 9. पहिल्या पर्यायाची अंकात्मक बेरीज आली 9. आता दुसऱ्या पर्यायाकडे येऊ. हे 9 कॅन्सल झाला, 3 आणि 1 4, दुसऱ्या पर्यायाची अंकात्मक बेरीज आली 4. आता तिसऱ्या पर्यायाकडे येऊयात. 5 आणि 1 6, 6 आणि 1 7, 7 आणि 2 9. इथे हे तर पूर्ण कॅन्सल झालं, राहिलं फक्त 8. तिसऱ्या पर्यायाची अंकात्मक बेरीज आली 8. आता चौथ्या पर्यायाकडे येऊयात. 5 आणि हे 4, 9 कॅन्सल झालं. बघा इथे या, 5 आणि 2 7, 7 आणि 1 8. चौथ्या पर्यायाची अंकात्मक बेरीज आली 8. पहिल्या पर्यायाची अंकात्मक बेरीज 9, दुसऱ्या पर्यायाची अंकात्मक बेरीज 4, तिसऱ्या पर्यायाची अंकात्मक बेरीज 8 आणि चौथ्या पर्यायाची अंकात्मक बेरीज आली 8. बघा आपली प्रश्नाची अंकात्मक बेरीज आलेली आहे 9 आणि जी की कोणत्या पर्यायामध्ये आहे, पर्याय क्रमांक ए, म्हणून आपलं उत्तर आलं ए.
बघा, वर्ग आणि वर्गमूळमध्ये अंकात्मक बेरजेची कन्सेप्ट किती सोप्या पद्धतीने यूज केली जाते. आता घन आणि घनमूळ याची कन्सेप्ट आपण पुढल्या लेक्चरमध्ये पाहून घेऊयात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या गरज वाटणाऱ्या मित्रांना नक्की शेअर करा. लाईक करा किंवा नको करू, पण तुम्हाला वाटते की माझ्या या मित्राला याची गरज आहे तर त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.